पालकमंत्र्यांनी आपल्या आधीच्या पालकमंत्री पैसे घेत होते हे पालकमंत्र्यांनी मान्य केले आहे या आधीचे पालकमंत्री कोण होते नारायण राणे होते त्यानंतर पालकमंत्री कोण होते दीपक केसरकर होते त्यानंतर पालकमंत्री कोण होते उदय सामंत होते आज रवींद्र चव्हाण हे तिन्ही पालकमंत्र्यांवर आरोप करत आहेत खरं तर तिन्ही पालकमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तो अधिकारी कोण हा त्या तिन्ही पालकमंत्र्यांनी या पालकमंत्र्यांना सांगितलं पाहिजे आणि खर तर यामुळेच दहा दहा कोटी रुपये महिन्याला जर पालकमंत्र्यांना देत असतील तर लोकांचे प्रश्न कसे सुटणार आज रवींद्र चव्हाण सुद्धा गेले अडीच वर्ष पालकमंत्री आहेत तरी पण जनता दरबार त्यांनी दोनदा घेतला आणि या दोनदायी जनता दरबारामध्ये हजारपेक्षा जास्त लोकांच्या जनता दरामुळे तक्रारी सोडू शकले नाहीत ही वस्तुस्थिती पालकमंत्र्यांनी मान्य केली परंतु एखादे अधिकारी जर दहा दहा कोटी रुपये लोकांना देत असतील मग ते खालचे हे अधिकारी आपल्या किशाचे पैसे जाणार नाहीत हे अधिकारी खालच्या लोकांकडून पैसे हो गोळा करतात म्हणूनच या जिल्ह्यांना न्याय ना मिळत नाही या जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सुसुजित नसते या जिल्ह्यातील मसुरीचे पैसे लोकांचे सुटत नाही या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या पुत्याचे भ्रष्टाचार उघड होतो आणि त्यामुळे या पालकमंत्र्यांनी रवींद्र चव्हाण यांचे आरोप केलेत त्या आरोप हे तिन्ही पालकमंत्र्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तो अधिकारी कोण हा शोधून तिन्ही पालकमंत्र्यांनी काढला पाहिजे